महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये महालक्ष्म्यांचं आगमन झालेलं आहे. जळगाव जिल्ह्यात देखील मोठ्या उत्साहात गौरी गणपती हा सण साजरा केला जात आहे. बुलेटिन महाराष्ट्राची टीम जळगाव जिल्ह्यातील हरणखेड या ठिकाणी आलेली असून या ठिकाणी संजय राजाराम नेवे यांच्या परिवारात हा महालक्ष्मी उत्सव बुलेटिन महाराष्ट्राच्या कॅमेऱ्याने टिपलेला आहे. महालक्ष्म्यांचं घराघरामध्ये आगमन झाल्याचं बघायला मिळत आहे. काल ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन्ही गौराई भगिनी महालक्ष्मीचं आगमन झालं आहे आणि त्याचबरोबर या महालक्ष्मीला विशिष्ट पंचपक्वान्नाचं भोजन घातलं जात आहे.
यस्मरेत पुंडरीकाक्षं दबायभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः पूजाद्रव्याणि स्वात्मानं च प्रोक्षयेत. पूजा वृश्चिकसहित धनुराशिस्थिते श्रीचन्द्रेः सिंहराशिस्थिते श्रीसूर्येः वृषभराशिस्थिते श्रीदेवराजगुरुशेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानानि सत्सु एवं गुणग्रह गुण वर्मणः यजमानोऽहं सकुटुम्बादपतये नमो गणपतये नमो प्रमदपतये नमः श्रीलंबोदराय एकदन्ताय विघ्नाशाय श्रीवरदमूर्तये नमः. ॐ सहना भवतु सहन गुणस्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति शान्तिः सुशान्तिर्भवतु. गणपतिर्देवताभ्यो नमः. अमृताभिषेकस्नानं समर्पयामि. दोन.
या नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं बघायला मिळतं. अनेकांकडे परंपरेनुसार वेगवेगळ्या नैवेद्याची प्रथा असते. अनेकांकडे चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो, तर कोणी पुरणाच्या पोळीचं देखील नैवेद्य दाखवीत असतात. दिवाळीचा विशेष फराळ करंजा, अनारसे, लाडू, शंकरपाळे, चिवडा, शेव, दुधापासून बन बनलेले पदार्थ, चविष्ट मिठाया हा सगळा फराळ महालक्ष्मीचा नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवला जातो. महालक्ष्मीच्या आगमनापूर्वी महिनाभर आधीपासून सजावटीचं नियोजन केलं जातं आणि त्या पद्धतीने तयारी केली जाते, फराळ बनवला जातो. घरातील संपूर्ण प्रत्येक व्यक्ती यामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळतं. मोठा आनंदाचं, चैतन्याचं वातावरण यावेळेस असतं.
गावोगावहून या ठिकाणी नातेवाईक, आप्तस्वकीय या खास या गौरी उत्सवासाठी आलेले असतात. ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघी भगिनी, त्याचबरोबर त्यांची दोन्ही बाळं ही विशेष करून सजवली जातात. विविध अलंकार, वस्त्र, उंची वस्त्र घातली जातात. त्याचबरोबर लाडक्या गणरायाला देखील तितकाच मान असतो बरं का. पहिल्या दिवशी महालक्ष्म्यांचं आगमन, दुसऱ्या दिवशी त्यांचा महाप्रसाद आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन असा तिन्ही दिवसांचा हा सोहळा घराघरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होत असल्याचं बघायला मिळत आहे. हरणखेड या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हा उत्साह इथं पाहण्यासारखा आहे. बुलेटिन महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट जरूर पहा.
दिसता बरोबर.
आज आपल्याकडे महालक्ष्म्यांचं जे पूजन झालेलं आहे, आपण काय सांगाल, किती वर्षांची परंपरा आहे आणि
वडिलोपार्जित परं परंपरा आहे आमची. पहिले आजोबा बसवायचे, त्याच्यानंतर वडील बसव करत होते, आता आम्हा आम्ही करतो आहे, म्हणजे पिढीजात आमचं सुरू आहे. व दरवर्षी तीन दिवस, पहिल्या दिवशी म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी, तीन दिवस महालक्ष्मी पहिल्या दिवशी बसतात संध्याकाळी चार ते पाच वाजता. दुसऱ्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम असतो, म्हणजे प्रसाद नैवेद्य वगैरे. तिसऱ्या दिवशी उठतात तर चार वाजेपर्यंत विसर्जन होते.
कशा पद्धतीने आरास केलेली असते, इथं कोण कोण आलेलं आहे, का कशा पद्धतीने आपण कार्यक्रम हा करत आहात?
कार्यक्रम म्हणजे आम्ही दोघं जण तर सर्वात मेन महत्त्वाचे आहेच <laughs> आणि आमच्यावर आमच्या सुना आहेत. म्हणजे मी काही करत नाही, पण माझी बायको, माझ्या सुना सर्व व्यवस्थित करतात ते. आम्ही आमच्या घरातले नातेवाईक आणि आमचे जे गोत्री लोक आहेत ते सर्व आमचे हरणखेड परिवार थोडक्यात, ते लोक सर्वजण येतात. आणि माझे मित्र कंपनी बाहेरगावचे, कोणी मुंबई येते, कोणी नागपूर येते, मलकापूर येते वगैरे, असं मुक्ताईनगर येतात, असे माझे मित्र कंपनी येतात. आम्ही हा कमीत कमी एक शंभर एक लोकांचा कार्यक्रम होतो, नाजूक आणि छोटासा कार्यक्रम छान होतो बिलकुल. आणि ती सर्व कृपा महालक्ष्मी यांची आहे आमच्यावर.
महालक्ष्मी आपण दरवर्षी हे करतात, उत्सव असतो हा मोठा. आपल्याला काय त्यापासून खरोखर मनापासून लाभ मिळतो असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच लाभ मिळतो आहे ते.
महालक्ष्म्यांचा आनंद असा असतो की तीन दिवस महालक्ष्मी असतात, पण त्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून हे बायका वगैरे सर्व कामाला लागतात, भरपूर मेहनत करावी लागते आणि त्याच्यामध्ये काही वेगळी गोडी आहे. <clears throat> वेगळी गोडी म्हणजे कसं बा, खूप समाधान होते. घरी चार लोक आल्यानंतर त्यांचं समाधान होतं आणि त्यांनी जेवण जर चांगलं झालं आणि त्यांनी जर जेवण केल्यानंतर आम्हाला त्याचं हे सांगितलं की बा खरोखर उत्तम स्वयंपाक झाला, तर त्याच्यापेक्षा आम्हाला आनंद होतो. आणि ही सर्व कृपा महालक्ष्म्यांची, त्यांना घडवून घेणं असते, त्यांच्या आमच्या हातून सेवा करून घेणं असते वगैरे, हे सर्व महालक्ष्म्यांची देण आहे आम्हाला.
चल.
तांब्या घे बापू.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव. ईश्वर वर तारक संजीवनी. जय देव जय देव.
कुंकुम शिरी शोभे हळवाटी, कस्तुरी तिलक ललाटी, नासिक अति सरळ हनुवटी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.